मविआचे उमेदवार rajanvichare यांची प्रचार रॅली सुरू झालेली आहे. थेट जाऊया. तर आपण दृश्य बघतोय, ठाण्यामध्ये rajanvichare यांची ही प्रचार रॅली निघालेली आहे. आदित्य ठाकरे देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. ठाण्यामधून खासदार rajanvichare यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि आता आज rajanvichare हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्याच आधी rajanvichare यांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं जात आहे. rajanvichare यांची ही प्रचार रॅली निघालेली आहे आणि यामध्ये आदित्य ठाकरे ही सहभागी झालेत. आपण ही लाईव्ह दृश्य ठाण्यामधून बघतोय. ठाण्यामध्ये rajanvichare यांची ही रॅली निघालेली आहे. शक्ती प्रदर्शन करत आज rajanvichare हे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. अद्याप महायुतीकडून ठाण्यामध्ये कोणताच उमेदवार देण्यात आलेला नाहीये. मात्र त्याच ठिकाणी आता दुसरीकडे मविआ मात्र जोरदार शक्ती प्रदर्शन करताय. मविआकडून rajanvichare यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि आता हे शक्ती प्रदर्शन करत आता rajanvichare हे आपला उमेदवारी अर्ज आज भरणार आहेत आणि आदित्य ठाकरे देखील त्यांच्या शक्ती प्रदर्शनाच्या रॅलीमध्ये सहभागी झालेत. आपण थेट दृश्य ठाण्यामधून बघतोय, rajanvichare यांचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे. rajanvichare आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्याआधी मविआकडून ठाकरेंच्या शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. rajanvichare हे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांना पुन्हा एकदा मविआकडून संधी देण्यात आलेली आहे. ठाण्यामधून त्यांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. rajanvichare थोड्याच वेळात आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील आणि त्याआधी मविआकडून ठाकरेंच्या शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. आदित्य ठाकरे देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. rajanvichare यांचे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजीही केली जाते. ही थेट दृश्य आपण ठाण्यामधून बघतोय. rajanvichare यांची ही रॅली निघालेली आहे. थोड्याच वेळात rajanvichare आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. तर याच संदर्भात आदित्य ठाकरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
चे thane Lok Sabha उमेदवार जे आहेत rajanvichare यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रॅली निघालेली आहे. त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे देखील सामील झालेले आपण पाहू शकता. आपण आदित्यजी यांच्याशी बातचीत, आदित्यजी काय सांगाल, उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पोहोचले आहेत, महाविकास आघाडीचे सर्व नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने जमलेले, कसं पाहता हा प्रतिसाद?
हे प्रेम आहे. कधी कधी लोकांना वाटतं हे शक्ती प्रदर्शन आहे. हे शक्ती प्रदर्शन बिलकुल नाही, हे प्रेमाचं प्रदर्शन आहे. आणि प्रेम, शिवसेना आणि thane हे आपल्याला नातं दिसत आहे.
आपण पाहिलं की शिवसेनेचं thane, ठाण्याचं शिवसेना हे समीकरण हे जुनं आहे, मात्र आता ठाण्यामध्ये ही देखील दोन शिवसेनेची लढत पाहायला मिळते.
शिवसेना नाही आहे, एक पक्षचोर बापचोरांची गँग आहे, टोळी आहे आणि आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही आहे. आम्ही जे संविधान बदलतात, ज्यांना महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकवायचं आहे, त्यांच्या विरोधात लढत आहोत.
एकीकडे जर पाहिलं तर आपण प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे, तर समोरचा जो शिवसेना पक्ष आहे त्यांच्याकडनं अजून देखील उमेदवार जाहीर झाले नाही.
अजून गुजरातमधून कोणाला तिकीट मिळेल, इथे भाजपाला मिळेल की मिंदे गँगला मिळेल हे माहिती नाहीये. गुजरातमधून आदेश आल्यानंतर कळेल.
एकीकडे जर पाहिलं तर संपूर्ण जे आपले पक्ष आहेत ते सगळं एकत्र नेता एकत्र प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कसं बघता हा लोकांचा प्रतिसाद?
हे प्रेम आहे, ही ताकद प्रेमाची आहे.
प्रचारासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत होतात, लोकांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत, प्रत्येक मतदारसंघ तुम्ही पिंजून काढलेला आहे. कसा प्रतिसाद सगळीकडनं मिळतोय?
मी जनतेचा आवाज दिल्लीपर्यंत नेण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही महाविकास आघाडी म्हणून दिल्ली समोर झुकणार नाही ही शपथ घेऊन निघालेलो आहोत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आदित्य ठाकरे देखील राजन विचारे यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पोहोचलेला आहे. असंख्य कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची संख्या जी आहे ती या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपल्याला पाहायला मिळते. सर्वच जे काही घटक पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत ते राजन विचारे यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ते दाखल झालेले आहे आणि थोड्याच वेळात thane जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राजन विचारे हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. कॅमेरामन संदीप भारती सह निकेश शार्दुल, pudhari news, thane.